हॅलो, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आज होता दसरा. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. तर अंशूचे बाप्पा काय घरी लवकर आलेले नव्हते, म्हणून काही दुपारचं आम्ही जेवणच बनवलेलं नव्हतं स्वयंपाक. मग ते आले आणि मग त्यानंतर त्यांनी फुलंसुद्धा आणले होते घरी. मग ते आई इकडे तोरण बनवायला घेत होत घेतलं होतं त्यांनी. मग ते तोरण वगैरे झालं, मग म्हटलं चला आता आपण स्वयंपाकाला लागू. मग मी इकडे लगेच स्वयंपाकाला लागली. मग मला basundi Puri बनवायची होती. अंशूचे पप्पा घरी नसल्यामुळे दूध काय आणलेलं नव्हतं. घर घरचं रेग्युलरचं दूध होतं, पण मला काय ते आवडत नाही, कारण ते खूप जास्त पातळ असतं. डेअरीवरचं दूध कसं असतं ना, खूप छान असतं, ते घट्ट पण असतं. त्या रेग्युलरच्या दुधामध्ये मला काही ते बासुंदी बनवता येत नाही, कारण ती ना जास्त अशी घट्ट नाही येत, ती खूप जास्त पातळ येते, म्हणून मी ना ती त्याच्याने बनवतच नाही. जास्त करून मी डेअरीवरून दूध मागवते आणि त्याचीच बासुंदी बनवते. त्याच्याने काय होतं माहिती का, बासुंदीला कलर पण खूप छान येतो आणि टेस्टीसुद्धा लागते. तर तुम्ही कशा पद्धतीने बासुंदी बनवता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर माझी इकडे बासुंदीला मी इकडे दूधसुद्धा गरम करून घेतलेलं आहे कढईमध्ये आणि लगेचच मी त्याच्यामध्ये काजू बदामसुद्धा टाकून दिलेले होते आणि माझी इकडे बासुंदीसुद्धा रेडी आहे. मी दुसरी बाजूला मग मला भाजीसुद्धा बनवायची होती, बटाट्याची चटणी. मग त्यासाठी बटाटे उकळून घेतलेली होती मी, तेच इकडे फोडणी देते मी. मस्त अशी तिखट असे बटाट्याची चटणीसुद्धा बनवली होती मी. खरंच खूप टेस्टी होती बटाट्याची चटणीसुद्धा. आणि त्यानंतर लगेच मी ना लगेच पुऱ्या बनवायला घेतल्या. म्हटलं कारण जास्तच उशीर झालेला होता आणि सकाळचं आम्हीसुद्धा काही खाल्लेलं नव्हतं. घरात हे नसतात ना, तर आम्हाला असं वाटतं की काय बनवायचं आणि काय खायचं असं होऊन जातं आम्हाला. आणि सणसुद्धा होता, मग म्हटलं जाऊ दे, एकटं बनवून काय खायचं ना, त्याच्यामुळे आम्ही त्यांचीच वाट बघत होतो. आणि त्यांची अशी ड्युटी आहे ना की एक म्हणजे ते सांगताच येत नाही येतील की नाही तर घरात, कारण घरी कारण आम्हाला असं वाटतं की येतील, ज्या दिवशी आपल्याला वाटतं ना की ते येतील त्या दिवशी ते नक्की येत नाही, मग असं होऊन जातं. म्हणून आम्ही ते आले की मग असं मी स्वयंपाकाला मी रेडी होते. मग मी इकडे पुरीसुद्धा बनवून घेतली आणि मी अशा पद्धतीने पुऱ्या बनवते, कारण आमच्या घरी अशाच पद्धतीच्या पुऱ्या आवडतात आईंना तरी, म्हणून आमच्या घरी अशीच पद्धत आहे. मग मी त्या पद्धतीनुसार करते. आणि मग माझ्या इकडे पुरी पुऱ्यासुद्धा रेडी आहेत. आणि आणि ते ड्युटीला गेलेले होते ना, मग त्यांनी ते रावण दहनाचा मला असे व्हिडिओ दाखवत होते, म दाखवला त्यांनी आणि मला सांगत होते की हे बघ मी ना रावण दहनासाठी गेलो होतो आणि मी तुला नाही घेऊन गेलो. मग मला जरा रागच आला, म्हटलं मला का नाही घेऊन गेले म्हणून. मग मी त्यांना इकडे सांगत होते की मी जर नेहमी तुम्ही माझ्याबरोबर असंच करता असं तसंच बोलले मी दोन दोन शब्द त्यांना. आणि नंतर म्हटलं जाऊ दे काय बोलायचं त्यांना. मग लगेच त्यांनी Happy Dussehra म्हणून मला आपट्याचं पान दिलं आणि खुश केलं. म्हटलं जाऊ दे आता काय राग धरायचं, चला पटकन जेवायला वाढू, त्यांनासुद्धा भूक लागली असे पटकन जेवायला वाढलं आणि मस्त असं जेवण झालेलं होतं. तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.